कुडकुडत्या थंडीमध्ये शरीरामध्ये तरतरी व उमंग येण्यासाठी गरमागरम कडक मसाला अद्रक चहा तर सर्वांनाच पिण्यासाठी आवडेल, पण भरपूर जणांना चहामुळे गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जास्त होतो. मी तुम्हाला आज सांगणार आहे कित्येक जण चहा चुकीच्या पद्धतीने बनवतात म्हणून गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम 100% होतोच. तर आज मी तुम्हाला एकदम योग्य पद्धतीने चहा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यास माझ्या Shandar marathi recipe चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर फटाफट चहा बनवून दाखवतो.
सर्वात अगोदर आपण इथे चहाचा टोप गॅसवर ठेवू व गॅस चालू करू. त्यामध्ये जवळपास मी इथे ज्या कपाने चहा पितो किंवा ग्लासने तुम्ही चहा पित असाल त्याने 2 कप पाणी घ्यायचं आहे. साधारणपणे ह्या 2 कप पाण्याने 3 ते 4 कप इतक्या प्रमाणात चहा बनेल, पण अगोदर पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ.
आता जोपर्यंत पाण्याला चांगली उकळी येत आहे तोपर्यंत आपण इथे चहाचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे 2 लवंगा आणि 2 काळी मिरी घेतलेली आहे. चहाचा मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 4 वेलची घेतलेली आहेत. आता यांना आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. याला मिक्सरमधून बारीक करू नका, याला असंच खल्लूमध्ये जाडसर करून घ्या, कारण की मिक्सरमधून बारीक करून घेतलं तर ह्या मसाल्याची चव पूर्ण निघून जाईल. ह्याची जाडसरच चव एकदम चांगली येते आणि कडकपणाही चायमध्ये टिकून राहतो. आता हे तिन्ही जिन्नस जाडसर वाटून झालेले आहेत. तर आता यामध्ये मी 1 इंच आल्याचा तुकडा घेत आहे. पहिले ह्यांना वाटून घ्यायचं, कारण की हे चांगल्या प्रकारे जाडसर वाटून घेतल्यावरच आपल्याला आलं वाटायचं आहे. आलं सोबत वाटलं तर हे वाटलं जाणार नाही, म्हणून आलं कधीही नंतर वापरा. आणि आल्याचा उपयोग चहामध्ये कशासाठी होतो ते तुम्हाला माहिती असेल, सर्दीसाठी, खोकल्यासाठी आल्याचा उपयोग होतो आणि लवंगचा पण उपयोग सर्दी आणि खोकल्यासाठी सुद्धा होतो. काळी मिरीचा उपयोग थोडासा चहामध्ये कडकपणा येण्यासाठी केला जातो आणि वेलचीमुळे चांगला फ्लेवर सुद्धा येणार चायमध्ये. बाकी जितके पण मी मसाले वापरले आहेत आल्याबरोबर, तर थंडीमध्ये तुम्हाला कफ, खोकला, घशामध्ये खसखस हे आजार होणारच नाहीत. आता मी याला चांगल्या प्रकारे एकदम जाडसर वाटून घेतलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो. हे पहा, असं वाटून घ्यायचं आहे. चला तर पुढील कृती करण्यासाठी किचनकडे वळूया.
उकळत्या पाण्यात आता हा मसाला टाकूया व चमचा चालवून चांगल्या प्रकारे एकजीव करूया. मंडळी, आता तुम्ही विचार करत असणार चहा तर सर्वांनाच बनवायला येतो, त्यामध्ये काय, पण मी आज थंडीमध्ये चहा कसा बनवायचा योग्य पद्धतीने ते सुद्धा जे नवशिके असतील किंवा घर सोडून कामानिमित्त बाहेरगावी गेले असतील म्हणजेच बॅचलर लोकांसाठी ही चहाची रेसिपी भरपूर फायदेशीर आहे आणि सर्वांना चहा योग्य पद्धतीने कसा बनवायचा ते सुद्धा कळणार आहे.
चहामध्ये मसाला टाकल्यावर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत. आता ह्या वेळेस कडक चहा बनवण्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचे चायपत्ती वापरत आहे. कोणतीही चहापत्ती वापरू शकता, पण मी 2 कप पाण्यासाठी 1.5 चमचा चहापत्ती वापरत आहे. शिवाय चहा कडक मसालेदार आहे, त्यासाठी चहापत्तीचे हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही चहा जास्त कडक बनवत नसाल तर चहापत्तीचा उपयोग कमी करा, म्हणजे 1 चमचा वापरला तरी चालेल. चहापत्ती टाकल्यानंतर जास्त पाण्याला गरम करत बसू नका, जवळपास 1 मिनिटापर्यंतच आपल्याला चहापत्ती शिजवायची आहे.
आता इथे जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत चहापत्ती शिजली की यामध्ये 1.5 कप दूध वापरायचं आहे. 2 ग्लास पाण्यासाठी 1.5 कप योग्य प्रमाण आहे. काही जणांना प्रमाणापेक्षा जास्त दूध वापरून चहा आवडतो, पण ही चुकीची पद्धत आहे. शिवाय डॉक्टरांनी सजेस्ट केलं आहे जास्त दुधाचा चहामुळे पण गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जास्त होतो. म्हणून काही जणांना मसाला वापरून काळा चहा भरपूर आवडतो. शिवाय दुधाचा चहापेक्षा काळ्या चहाचे जास्त फायदे आहेत. पण मी तुम्हाला चहा योग्य पद्धतीने दाखवत आहे, त्यामुळे दूध किती व कसं वापरायचं ते सुद्धा कळणार. त्यामुळे दूध किती व कसं वापरायचं ते सुद्धा कळणार व गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम पण होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची माहिती, जितके फॅमिली मेंबर आहेत तितक्याच प्रमाणात चहा बनवा. काही जण चहा उरला की त्याला सारखं सारखं गरम करून पितात. असा चहा आरोग्यासाठी जास्त धोकादायक असतो बरं का. आणि पाण्यात फक्त दुधाला 1.5 ते 2 मिनिटापर्यंत शिजवायचं आहे. आता जवळपास 1.5 ते 2 मिनिटापर्यंत दूध शिजलं की आता ह्यामध्ये साखर ॲड करू शकता. जितकी साखर आवडते तितक्या प्रमाणामध्ये साखर आपण वापरू शकता. आता मी इथे जवळपास 2 चमचे साखर वापरत आहे आणि साखर विरघळेपर्यंत चहा शिजवायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवू नका. 90% लोकांना योग्य पद्धतीने चहा कसा बनवायचा ते माहीतच नसतं. सहसा ते अगोदर पाणी घेतात, मग चहापत्ती व साखर वापरतात, मग दूध वापरतात, पण ती पद्धत चुकीची आहे. पाण्याला तुम्ही 2 मिनिटापर्यंत उकळी येऊ दिली की मगच चहापत्ती व मसाला वापरून 1 ते 1.5 मिनिटापर्यंत शिजवायचा आहे. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून पहा, मी सुरुवातीपासून सर्व योग्य पद्धत सांगितलेली आहे चहा बनवायची. साखर टाकल्यावर जवळपास मी इथे विरघळेपर्यंत चहा शिजवला आहे, म्हणजे समजून जावा ना, 1 ते 1.5 मिनिटं साधारणपणे झाले असतील. आता कडक मसाला चहा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया व चाळणीने ह्याला गाळून घेऊया.
तर मंडळी, अशा पद्धतीचा मसाला अद्रकचा कडक चहा कुडकुडत्या थंडीमध्ये नक्की बनवा आणि किती जण अशा पद्धतीने चहा बनवतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या चहाचा फायदा नक्की होणार. चला तर पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसह भेटू. धन्यवाद.